Pune हे शहर जे आपल्या राज्याचे औद्योगिक शहर म्हणून ओळखले जाते, जिथे मोठमोठे उद्योग आणि उद्योगपती आपल्या मेहनतीने यशाची शिखरे गाठतात. पण याच शहरातील एका यशस्वी उद्योगपतीची हत्या झाली आणि उद्योग क्षेत्रात खळबळ माजली. त्यांचे नाव होते Laxman Shinde. एक फोन कॉल, एक बनावट ईमेल आणि एका मोठ्या डीलचे आमिष यांनी त्यांना बिहारच्या पटना शहरात बोलावून घेतले आणि तिथेच त्यांचा जीव घेण्यात आला. हा अपघात होता की एक सुनियोजित सायबर कट? आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत Laxman Shinde यांच्या हत्या प्रकरणाचं भयंकर आणि रहस्यमय सत्य. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Laxman Shinde, वय 55, पुण्यातील कोथरूड येथील रहिवासी. त्यांची रत्नदीप कास्टिंग ही कंपनी खेड शिवापूर परिसरात स्क्रॅप आणि मेटल व्यवसायात मोठी नावाजलेली कंपनी आहे. मेहनती आणि प्रामाणिक उद्योगपती म्हणून त्यांची ओळख होती. त्यांचा व्यवसाय पुण्यापासून ते संपूर्ण देशात पसरलेला होता आणि त्यामुळेच त्यांचे अनेक राज्यांमध्ये संपर्क होते. तसेच कंपनी मीटिंगसाठी Laxman Shinde यांचे परराज्यात येणे जाणे होते. लक्ष्मण यांचे आयुष्य साधे होते. सकाळी ऑफिसला जाणे, व्यवसायाच्या डील्स करणे आणि संध्याकाळी पत्नी रत्नप्रभा आणि मुलगी आदितीसोबत वेळ घालवणे. कुठे बाहेरगावी जात असल्यास ते नेहमी कुटुंबाला लाईव्ह लोकेशन पाठवायचे आणि वारंवार फोन करून कुटुंबाबरोबर संपर्कात असायचे. पण 11 एप्रिल 2025 रोजी एका फोन कॉलने त्यांचं आयुष्य कायमचं बदललं. लक्ष्मण यांच्या कंपनीच्या ईमेल IDवर कोल इंडियाकडून एक मेल आला होता, ज्यात त्यांना झारखंडमधील 1200 फूट खोल कोळसा खाणीसाठी मशीन टूल्स आणि उपकरणाची 100 कोटीची ऑर्डर देण्याचे आमिष दाखवण्यात आले. त्याचबरोबर खाणीमध्ये मशीन अडकून पडल्याने तुम्ही स्वतः येऊन पाहणी करा, म्हणजे तुम्हाला कोणत्या प्रकारचे टूल्सची गरज आहे हे समजून येईल आणि त्यावरून आपण ऑर्डर फायनल करू, असे सांगण्यात आले होते. फोनवरून बोलणारा व्यक्ती हा देखील टेक्निकली मशीन आणि टूल्स उद्योग संबंधित होता, त्यामुळे त्याच्या बोलण्यात तथ्य वाटत होते. त्यातच कोल इंडियाकडून ईमेल आहे, त्यामुळे याची मोठी ऑर्डर मिळू शकते, म्हणून Laxman Shinde यांनी या डीलसाठी लगेचच सकारात्मकता दाखवली. या डीलसाठी त्यांना पटना येथे बोलवण्यात आले. लक्ष्मण यांनी या मेलवर विश्वास ठेवून संबंधित व्यक्तीशी फोनवर संपर्क साधला. त्यांना सांगण्यात आले होते की डील फायनल करण्यासाठी पटण्यात बैठक आहे. 11 एप्रिल 2025 रोजी लक्ष्मण यांनी इंडिगो फ्लाईटने पुण्याहून पटनासाठी उड्डाण घेतली. संध्याकाळी 5 वाजता ते पटना विमानतळावर उतरले. त्यांनी पत्नी रत्नप्रभाला फोन केला आणि सांगितले, शिवराज सागी नावाच्या व्यक्तीने मला घेण्यासाठी गाडी पाठवली आहे. मी त्या गाडीने झारखंडमधील कोल इंडियाच्या ऑफिसला जात आहे. जाण्यासाठी साधारणतः 2 ते 3 तास लागतील. पण हा त्यांचा शेवटचा फोन होता. कोल इंडियाचा मेल बनावट होता आणि शिवराज सागी नावाची व्यक्ती सायबर गुन्हेगाराचा एक भाग होता. Laxman Shinde विमानतळावर पोहोचताच त्यांचे अपहरण करण्यात आले. त्यांना नालंदा जिल्ह्यातील हिलसा येथे नेण्यात आले, जिथे त्यांना बंधक बनवण्यात आले. लक्ष्मण यांना बंधक बनवून सायबर गुन्हेगारांनी त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या बँक खात्यातून 90,000 रुपये काढण्यात आले आणि 12 एप्रिल 2025 रोजी जहानाबाद जिल्ह्यातील घोसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत झुनकी आणि मननपूर गावादरम्यान NH 33च्या किनारी लक्ष्मण यांचा मृतदेह सापडला. सुरुवातीला त्यांची ओळख पटली नाही आणि जहानाबाद पोलिसांनी त्यांना लावारीस समजून अंतिम संस्कार करण्याची तयारी केली. पण पुणे पोलिसांच्या तपासामुळे त्यांची ओळख पटली. पोलिसांनी तपासात पुढे जाऊन धक्कादायक खुलासे केले. या प्रकरणात 11 सायबर गुन्हेगारांना अटक करण्यात आली, ज्यात एका महिलेचाही समावेश आहे. या टोळीने यापूर्वी गुजरात, राजस्थान आणि बेंगलोरमधील व्यापाऱ्यांचे अपहरण करून पैसे उकळले होते. त्यांची ही पद्धत होती, बनावट ईमेल आणि फोन कॉल्सद्वारे व्यापाऱ्यांना मोठ्या डीलचे आमिष दाखवायचे, त्यांना पटना शहरात बोलवायचे आणि अपहरण करून पैसे लुटायचे. लक्ष्मण यांच्या गायब होण्याची तक्रार त्यांचे मेहुणे विशाल लोखंडे यांनी 12 एप्रिल रोजी पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात नोंदवली. विशाल लोखंडे यांना संशय आला होता की लक्ष्मण शिंदे यांना आलेला ईमेल हा बनावट असू शकतो. त्यामधील .in आणि .co मधील फरक त्यांना समजून आला होता. त्याचबरोबर लक्ष्मण शिंदे यांनी खाणीमध्ये जात असल्याचे सांगितले होते, परंतु त्यांचा मोबाईल ऑन होता आणि SMS देखील सीन केले जात होते. त्यानंतर आलेला एक SMS आणि त्यामधील मीटिंगची स्पेलिंग चुकीची होती आणि काही काळानंतर तो SMS delete देखील करण्यात आला. यामुळे कुटुंबातील लोकांचा संशय वाढला. त्यांनी पोलिसांमध्ये लक्ष्मण शिंदे यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार दिली. पोलिसांनी लक्ष्मण यांच्या मोबाईलचे शेवटचे लोकेशन तपासले, जे बिहारमधील पटना येथे दिसले. पुणे पोलिसांनी तातडीने पटना पोलिसांशी संपर्क साधला आणि संयुक्त तपास सुरू झाला. पटना पोलिसांनी विमानतळावरील CCTV footage तपासले, ज्यात लक्ष्मण यांचे अपहरण झाल्याचे स्पष्ट झाले. शिवराज सागीच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये संशयास्पद नंबर सापडले, जे सायबर गुन्ह्याशी जोडले गेले. पोलिसांना असेही समजले की लक्ष्मण यांनी आपल्या मुलीला व्हॉट्सअप मेसेज पाठवला होता, मी आता झारखंडमधील 1200 फूट खोल खाणीत मशीन आणि टूल्स पाहण्यासाठी जात आहे. हा त्यांचा शेवटचा मेसेज होता. लक्ष्मण यांच्या पत्नी रत्नप्रभा यांनी पोलिसांना सांगितले की त्यांनी रात्री 9:30 वाजता फोन केला होता, पण दुसऱ्या कॉलला एका अनोळखी व्यक्तीने फोन उचलला आणि सांगितले की लक्ष्मण बाथरूमला गेले आहेत. त्यानंतर त्यांचा फोन बंद झाला. लक्ष्मण यांची मुलगी आदितीने माध्यमाशी बोलताना सांगितले, बाबांनी सांगितले होते की त्यांना कोळसा खाणीत जावे लागेल. त्यांना काहीतरी चुकीचं होईल अशी शंका होती. त्यांच्या खात्यातून 90,000 रुपये काढले गेले, पण त्यांनी सगळे पैसे काढले असते तरी चालले असते, फक्त त्यांना सोडायला हवं होतं. पटना पोलिसांनी या प्रकरणात 11 जणांना अटक केली, पण मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. या सायबर टोळीने लक्ष्मण यांना का मारले याचे स्पष्ट कारण समोर आलेले नाही. काहींचा अंदाज आहे की त्यांनी त्यांच्या अकाउंटमधून पैसे काढण्यासाठी लागणारा पिन देण्यासाठी नकार दिल्याने गुन्हेगारांनी त्यांची हत्या केली, तर काहीचे म्हणणे आहे की त्यांची ओळख लपवण्यासाठी हा खून झाला. पुणे पोलिसांनी सांगितले की ही टोळी यापूर्वी अशा पद्धतीने गुन्हे करत आली आहे. त्यांनी गुजरातमधील एका व्यापाऱ्याचे अपहरण करून 2.5 लाख रुपये लुटले होते.
आणि त्यानंतर त्याला सोडले होते. पण लक्ष्मण यांच्या बाबतीत त्यांनी हत्या का केली याचा तपास सुरू आहे. या प्रकरणाने व्यापारी समुदायात खळबळ माजली आहे. सायबर गुन्हेगार आता बनावट ईमेल्स आणि फोन कॉल्सद्वारे मोठ्या डीलचे आमिष दाखवून यशस्वी उद्योजकांना लक्ष्य करत आहेत. Laxman Shinde यांची कहाणी एक धडा आहे. कितीही मोठी संधी दिसली तरी सावध राहणे गरजेचे आहे. Laxman Shinde हत्या प्रकरण हे फक्त एका उद्योगपतीच्या मृत्यूची कहाणी नाही, तर सायबर गुन्हेगारांच्या वाढत्या धोक्याची जाणीव करून देणारी कथा आहे. एक बनावट ईमेल, एक फोन कॉल आणि एका मोठ्या डीलचे स्वप्न यांनी एका कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त केले. Laxman Shinde यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल का? आणि सायबर गुन्हेगारांचे हे जाळे कधी पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकते का? तुम्हाला काय वाटते? खाली कमेंट्समध्ये तुमचे विचार सांगा. आणि हो, जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.